संविधान संवर्धन समिती सोलापूर जिल्हा शहर यांच्या वतीने परभणीच्या हिंसाचाराची आणि अमित शहा यांच्या निषेधार्थ एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होय आम्ही आंबेडकरवादी आहोत असे म्हणत भव्य आक्रोश निदर्शने करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या संविधानाचा वारंवार उल्लंघन होते आहे. तसेच आंबेडकर आंबेडकर असे वारंवार म्हणून तुम्ही स्वर्गात जाणार नाही, देवाचं नाव घ्या, तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल असे उद्देशून होते. यासारखे केंद्रीय गृहमंत्री पदांवर असलेल्या व्यक्तीचे निलंबन व्हावे असे म्हणत भारतीय संविधान लिहिणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहे, आम्हाला स्वर्गाला जायची गरज नाही असं स्पष्ट मत आहे. जय भीमची घोषणा यावेळेस करण्यात आली. यावेळेस मिलिंद प्रक्षाळे, संजय गायकवाड, समाज बांधव समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने जिल्हा परिषद पूनम गेट येथे निदर्शनात उपस्थित होते. हे वृत्तसंकलन केले आहे आमचे प्रतिनिधी निलेश डांगे यांनी.
यांना मी पहिल्यांदा वंदन करतो. आज सोलापूर शहरामधून आपला हा संविधानाच्या विरोधी जी कारवाई चालू आहे त्याचा निषेध म्हणून निदर्शन करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये प्रथम आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. पाचशे बहुजनांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा नायनाट केलेला आहे.
ही जिवंत आहे या दृष्टिकोनातून दिसून येते. आज महत्वाचा दिवस असा आहे की एक जानेवारी अठराशे अठराला भीमा कोरेगावमध्ये ज्या पाचशे शूरवीर मूल निवासी मावळ्यांनी, पाचशे शूरवीर बहुजनांनी अठ्ठावीस हजार पेशवे ब्राह्मणांचं खात्मा केलं, ती पेशवाई अठराशे अठराला संपली होती. ती पेशवाई अमित शहाच्या स्टेटमेंट मधून असं दिसतं की परत पुनर्जीवित झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या देशाचा इतिहास दुसरं चित्र नसून क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. अठराशे अठराला भीमा कोरेगावमध्ये ज्या पाचशे शूरवीरांनी क्रांती करून दाखवली अठ्ठावीस हजार पेशवे ब्राह्मणाला संपवून, तर तीच पेशवाई आज फडणवीस सरकारच्या माध्यमातून, बीजेपी सरकारच्या माध्यमातून परत पुनर्स्थापित झालेली आहे. म्हणजे आपण प्रतिक्रांतीच्या मार्गावर आहोत. प्रतिक्रांतीच्या मार्गावर आहोत याचं म्हणण्याचं कारण असं की अठराशे अठरा नंतरनी जे संविधान लागू झालं, जे युद्धानंतरनी ज्या युद्धामध्ये विजय मिळवलं बहुजनांनी, त्या युद्धानंतरनी जे संविधान लागू झालं त्या संविधानामध्ये आर्टिकल एकोणीस मध्ये, मूलभूत अधिकारामध्ये आर्टिकल एकोणीस मध्ये फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणून सांगितलं जातं. बोलण्याचा अधिकार आणि अभिव्यक्त करण्याचा अधिकार संविधानाने आपल्याला दिलं.
जे संसदमध्ये अमित शहाने केलेलं आहे त्यांच्या निषेधात परभणीमध्ये ज्या दलित युवकांचा जी हत्या झालेली आहे आणि त्यानंतर बीडमध्ये आणि विहिरीच्या संदर्भात अशा पद्धतीनं हा कार्यक्रम निदर्शनाचा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तेव्हा आपण या निदर्शनाच्या कार्यक्रमाला सर्वजण आपण उपस्थित आहात. तेव्हा या मोदी शहाचा या ठिकाणी आपण निषेध करीत आहोत. गृहमंत्री यांनी राजीनामा तर दिलाच पाहिजे आणि राजीनामा देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना अटक झालीच पाहिजे.
चर्चा व्हायला पाहिजे होती. ही चर्चा न होता एकमेकांच्या विरोधामध्ये चर्चा झाली गेली. या देशाचा गृहमंत्री ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, या संविधान निर्मात्याचा एकेरी उल्लेख करून बाबासाहेब बाबासाहेब एवढं नाव जर ईश्वराचं घेतलं तर कदापि तुम्हाला स्वर्ग मिळेल अशा प्रकारची भाषा करतो. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि घटना जर लागू केली तर हा भारत देश स्वर्ग होऊ शकतो. वर वगैरे स्वर्ग नाही, अशा स्वर्गाची आम्हाला जरुरी नाहीये. या स्वर्गाची आम्हाला जरुरी नाही. हा भारत देश, ही पृथ्वी फुले शाहू आंबेडकरी यांच्या विचारानं जर आपण राहिलो, यांच्या विचारानं जर चाललो तर भारत देशच स्वर्ग होऊ शकतो. म्हणून अमित शहानी जो उल्लेख केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी घटना, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगाराला पाठीशी घालतात. खरं तर जे गुन्हे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये किंवा परभणीमध्ये, बीडमध्ये एका सरपंचाचा हत्या करण्यात आली, अद्यापर्यंत त्यांच्या गुन्हेगारांना पोलीस यंत्रणेने ताब्यात घेतलेलं नाहीये. आज समजलं की ताब्यात घेतलेलं आहे. हे पोलिसांचं मी कौतुक करतो. अभिनंदन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.